नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीचे नऊ रंग, नऊ नैवेद्य आणि नऊ माळा कोणत्या आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या नऊ दिवसातील नऊ शुभ रंग, नऊ नैवेद्य, नऊ माळा आणि देवीचे नऊ रूपाची नावे आणि कोणत्या दिवशी कोणती देवी पूजा करायची हे सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत शारदेय नवरात्र साजरी केली जाते. घटस्थापनेच्या दिवसापासून पुढील नऊ दिवस देवीच्या विविध रूपाची पूजा केली जाते आणि विजयदशमीच्या मुहूर्तावर घट किंवा देवीच्या मूर्तीचे विसर्जन होते. यंदा बावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या दिवसामध्ये नवरात्री साजरी होणार आहे. एक ऑक्टोबरला दसरा असणार आहे. मित्रांनो, यावर्षी पाचवी माळ व सहावी माळ यामध्ये तारखांचा थोडासा गोंधळ आहे, तोही मी तुमच्यासोबत शेअर करेल. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर पहा. यंदा सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्र सुरू होत आहे. यावर्षी होणारी शारदीय नवरात्र गुरुवारी दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. तेव्हा नवरात्री जेव्हा रविवारी किंवा सोमवारला सुरू होते तेव्हा देवीचं वाहन हत्ती असते. त्यामुळे यावर्षी देवी हत्तीवर बसून येणार आहे. देवीचं वाहन दरवर्षी वेगळं असतं आणि त्याचा वेगळा अर्थसुद्धा असतो. जेव्हा देवी हत्तीवर बसते तेव्हा भरपूर पाऊस पडतो, पिकं चांगली येतात. असं मानलं जातं की नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना तो बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारच्या दिवशी आहे. पहिल्या दिवशीचा रंग पांढऱ्या रंगाचा असतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी दुर्गा नवदुर्गेतील पहिल्या रूपातल्या माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. माता शैलपुत्री हिचं नाव हिमालय पर्वताच्या राजाची मुलगी म्हणून पडलेलं आहे. या दिवसाला शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवतात. गाईच्या तुपाचा वा त्यापासून बनवलेल्या पदार्थाचं या दिवशी नैवेद्यात ठेवतात. शुद्ध तुपाचा नैवेद्य केल्याने घरात आणि आपल्या कुटुंबात माता शैलपुत्रीकडून चांगल्या आरोग्याचा शुभ आशीर्वाद मिळतो आणि पहिल्या दिवशी उपवास करायचा तर शरीर निरोगी राहतं. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ अर्पण केली जाते, पण त्याशिवाय तुला फुलांची माळ अर्पण करायची असल्यास पिवळ्या शेवंतीची आणि सोनचाफीच्या फुलांची माळ अर्पण करू शकतो.
दुसऱ्या दिवशी म्हणजेच तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवारला आणि नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. या दिवशीचा रंग लाल आहे. नवदुर्गेच्या दुसऱ्या रूपातील माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या रूपातील माता तपस्वी आहेत. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती आणि त्यामुळे त्यांना हे नाव मिळाले. ब्रह्मचारिणीचा दिवस असतो तेव्हा ब्रह्मचारिणी देवीला खुश करण्यासाठी साखरेचा नैवेद्य नक्की द्यावा लागतो. नैवेद्यात साखर किंवा साखरेपासून बनवलेले पदार्थ घालावेत. या दिवशी देवीला साखर नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने घरातील सगळ्यांचं आयुष्य वाढतं. आणि त्याचप्रमाणे या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी पांढऱ्या फुलाची माळ घटाला अर्पण करायची असते. तसंच अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या फुलांची माळ देखील अर्पण करू शकतो. त्यानंतर तिसरा दिवस आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवार. या दिवशीचा शुभ रंग आहे निळा, जो मातेच्या तिसऱ्या रूपाशी संबंधित आहे. चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. माता चंद्रघंटाच्या कपाळावर चंद्र अर्धवट अवस्थेत असतो. चंद्रघंटा मातेची भक्ती केल्याने सर्व इच्छापूर्ती होते आणि संसारातील अडचणीमधून सुटका मिळते. या दिवशी चंद्रघंटा देवीला म्हणजेच घटाला दुधाचा नैवेद्य किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ, मिठाई किंवा खीर अर्पण केली जाते. चंद्रघंटा मातेला खीर अर्पण केल्याने उपवास धारण करणाऱ्या दुःखातून मुक्ती मिळते आणि परम आनंद सुद्धा प्राप्त होतो. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी घटाला निळ्या फुलांची माळ अर्पण करू शकतो, जसे की गोकर्णीची निळी फुलं किंवा कृष्णकमळाच्या फुलांची माळ आपण अर्पण करू शकतो. तसेच या दिवशी घटाला तुळशीच्या पानाची माळ देखील घालू शकतो. त्यात तुळशीच्या मंजिरी असेल तरी चालतील. असं साध्या सोप्या फुलांचा किंवा पानांच्या माळा आपण नवरात्रीच्या नवव्या दिवसात घटाला देवीला घालतो. चौथा दिवस म्हणजे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार. याचा शुभ रंग आहे पिवळा. या दिवशी कुष्मांडा किंवा भुवनेश्वरी देवीचे नाव घेतले. चौथी माळ लवंगाची देवीला घालू शकतो, घटालाही घालू लावू शकतो. तुम्ही लवंगाची माळ घालू शकता पाच, सात किंवा अकरा या संख्येमध्ये, पण लक्षात ठेवा लवंगा फुलासह असल्या पाहिजेत. असं करून नवरात्रीच्या चौथ्या दिवशी लवंगाची माळ अर्पण करा. एक मान्यता आहे की विश्वाची निर्माण कुष्मांडा मातेच्या उदरातून झाली आहे. जो माणूस चौथ्या नवरात्रीचा पूर्ण विधीपर एकटा उपवास करतो त्याचे सगळे रोग दुःख नष्ट होतात असं मानतात. या दिवशी कुष्मांडा मातेला मालपुवा नैवेद्य म्हणून दिला जातो. त्या दिवशी आपण मंदिरात जर हा प्रसाद तुम्ही त्या दिवशी वाटला तर ते शुभ मानले जाते.
त्या दिवशी देवीला मालपुवाचा नैवेद्य दिल्यास कुष्मांडा माता प्रसन्न होतात आणि व्रत करणाऱ्यांच्या बुद्धीत वाढ होते, निर्णय घेण्याची क्षमता वाढते. तसेच चौथ्या दिवशी घटाला केशरी किंवा भगव्या रंगाच्या फुलाची माळ किंवा तेरडा, अशोक या फुलांच्या माळा देखील अर्पण करू शकतात. नवरात्रीचा पाचवा दिवस म्हणजे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार. या दिवशीचा रंग आहे हिरवा. या दिवशी नवदुर्गेच्या स्कंदमाता रूपाची पूजा केली जाते. आई स्कंदमाता ही कार्तिकेयची आई आहे. पाचव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केल्याने सर्व सिद्धी मिळतात. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य द्यायचा आहे. केळी अर्पण केल्याने शरीर निरोगी राहतं असं म्हणतात. या दिवशी घटाला बेलपत्राची माळ किंवा कुंकवाची माळ अर्पण करतात. म्हणजेच कुमकुम अर्चना करायची असेल तर कुंकवाची माळ आणि बेलपत्राची माळ म्हणजेच बेलपत्राची माळ अर्पण करायची आहे. ही अगदी महत्त्वाची आहे. त्यामुळे नवरात्राच्या माळामध्ये गोंधळ होऊ नये. लक्षपूर्वक ऐका. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवार या दिवशी ललिता पंचमीची तिथी आहे. रात्री दहा दहा वाजेपर्यंत संप संपलं मग षष्ठी तिथी लागणार आहे आणि त्यामुळे हा दिवस आपल्याला नवरात्रीचा सहावा दिवस म्हणजे षष्ठी म्हणून साजरा करता येणार आहे. येणार नाही. थोडं अर्ध पंचमी अर्ध षष्ठी असं काहीसं या दिवसाचं. त्यामुळे नवरात्रीचा सहावा दिवस आपण अठ्ठावीस सप्टेंबर रविवार रोजी साजरा करणार आहोत. या दिवशी शुभ रंग राखडी आहे. देवीला मधाचा नैवेद्य दाखवू शकतो. नवदुर्गाच्या सहाव्या रूपाची म्हणजे कात्यायनी देवीची पूजा या दिवशी केली जाते. माता कात्यायनी ही ऋषी कात्यायनीची कन्या आहे. या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. मध नैवेद्य अर्पण केल्याने आपली आकर्षण क्षमता वाढते असं म्हणतात. सहाव्या दिवशी घटाला कर्दळीच्या फुलाची माळ अर्पण केली जाते. नंतर नवरात्रीचा सहावा दिवस म्हणजे सप्तमी, जो एकोणतीस सातवा दिवस म्हणजे सप्तमी, जो एकोणतीस सप्टेंबर सोमवारला आहे. या दिवशीचा शुभ रंग तांबडा किंवा नारंगी आहे. या दिवशी देवीला कडाकीची नैवेद्य अर्पण केले जाते. देवीचे सातवं रूप कालरात्री नावाचे असते. ते जगदंबा म्हणतात. सातव्या माळेसाठी तुम्ही देवीला झेंडूच्या पानाची किंवा पिवळ्या फुलाची माळ लावली तरी चालेल. अनेक ठिकाणी नवरात्रीच्या सातव्या दिवशी ह्या दिवशी कालरात्री देवीला गुळाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. गुळाचा नैवेद्य देऊन आपल्या घराला आणि व्यक्तीला येणाऱ्या दुःखापासून संरक्षण होते आणि त्यातून मुक्ती मिळते. आता तर नवरात्रीच्या आठव्या माळेची माहिती घेऊया. बघा, ती खूप महत्त्वाची आहे. अष्टमी किंवा कन्यापूजनाचा दिवस तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी आहे आणि शुभ रंग मोरपंखी. महागौरी म्हणजे नारायणी देवीला नैवेद्य म्हणून आपण खीरपुरी आणि चण्याची सुकी भाजी तयार करतो, जी म्हणजे हरभऱ्याला शिजवून त्याची फक्त परतलेली सुकी भाजी करायची असते. ती खीरपुरीसोबत देवीला अर्पण करायची असते. या दिवशी तुम्ही नारळ पण फोडू शकता. महागौरी रूपात पूजा केल्यानंतर माता प्रसन्न होतात आणि उपवास करणाऱ्याला प्रत्येक अशक्य काम शक्य करून शुभ आशीर्वाद देतात. या दिवशी मातेला नारळ नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. ही आईने पुत्रिक मुलाच्या इच्छा पूर्ण करते. म्हणजे ज्या महिलांना संतान प्राप्तीमध्ये अडचणी येतात त्यांनी या दिवशी पूजा करावी. म्हणजेच आठव्या दिवशी महागौरीच्या रूपाची आठवण करून देवीला नारळाचा नैवेद्य द्या. हा नारळ खाऊ नका, तर तो तुमच्या घराजवळ कुठलंही देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन आपली इच्छा मानून तो नारळ अर्पण करा. आठवे दिवशी आठ वळ्यात शेवंतीच्या फुले किंवा आघाड्याची पाने गाठीला लावा. या दिवशी कन्यापूजन करायला मात्र विसरू नका. आता नववा दिवस म्हणजेच महानवमी असते. ह्या दिवशी शस्त्रपूजन करायला करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी नवरात्रीचा समारोप होतो, म्हणजे विजया समाप्ती होते. यंदा नऊ नववा दिवस तारीख एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार नवरात्री संपणार आहे. नववी माळ आली आहे आणि या दिवशीचा शुभ रंग आहे गुलाबी. देवीच्या नैवेद्यामध्ये तुम्ही पांढरे तीळ ठेवू शकता. तीळ आणि गूळ यासारखे नैवेद्य ठेवले तरी चालेल. तिळापासून तयार केलेले पदार्थ तुम्ही ठेवू शकता किंवा आंबाडीची, मेथीची सुकी भाजी, त्याबरोबर भाकरी किंवा चपातीचा नैवेद्य ठेवला तरी ठीक आहे. देवीचे नवीन रूप असतं ज्याचं नाव सिद्धदात्री आहे, म्हणजेच रेणुका. नववी माळ म्हणजे लिंबाची माळ, म्हणजेच आपण जे निंबू खातो तो त्याची माळ किंवा उगवलेल्या धान्याची किंवा झेंडूच्या फुलाची माळ तुम्ही या दिवशी देवीला तसेच घटाला घालू शकता. जर लिंबाची माळ लावणे शक्य नसेल तर फक्त एक लिंबू देवीला नक्की अर्पण करा. आता नवरात्रीची सांगता म्हणजे शेवटचा दिवस, जो विजयादशमी किंवा दसरा म्हणून ओळखला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी एक खास मुहूर्त असलेला हा दिवस अनेक घरामध्ये कुलाचारानुसार घट विसर्जनाचा दिवस असतो. याची तारीख आहे दोन ऑक्टोबर गुरुवार. आणि या दिवशी आपट्याची पाने सोन्यासारखी वाटतात आणि देवाला अर्पण करतात. शस्त्र उल्लंघन, रावणदहन आणि देवीची तळी याही दिवसाची आठवणीत साजरी केली जाते. शिवाय देवीच्या कुळाचार पूर्ण होण्या झाल्याशिवाय देवीची आरती करताना देखील हा दिवस लक्षात ठेवला पाहिजे. देवीची आरती अशा आनंद आनंदाने करा. महानैवेद्यामध्ये देवीला पुरणपोळीचा नैवेद्य द्या. झेंडूची फुले, आंब्याच्या पाण्याचं तोरण दाराला लावा आणि देवीला झेंडूच्या फुलाची माळ घाला. असं करून नऊ दिवसाचे नऊ नैवेद्य, नऊ माळा, नऊ रंग आणि नऊ दिवसाचे नऊ देवी होतात. तुम्ही सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सणासुदीची माहिती मिळवण्यासाठी मिळवायची असेल तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.